अहमदनगर संजीवनी हॉस्पिटल व साई माऊली हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एम I D C दूध डेअरी चौक, शिर्डी बायपास रोड, अहमदनगर येथे तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडून मोफत आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमात माननीय खासदार श्री निलेशजी लंके साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिरामध्ये शुगर तपासणी, बीपी तपासणी करणे अशा प्रकारच्या अनेक तपासण्या करण्यात आल्या. त्याचबरोबर मोफत नेत्र तपासणी व नंबरचे चष्मे मोफत वाटप करण्यात आले. अहिल्यानगर महानगरपालिका रक्त केंद्र, बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये तांबे डायग्नोस्टिक सेंटर यांच्यातर्फे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या मोफत करण्यात आल्या. त्यामध्ये blood group, H B A one C, C B C, T F T, cholesterol तसेच मेडिसिन फ्री देण्यात आले व मोफत नेत्रबिंदू ऑपरेशनची सुविधा देखील देण्यात आली. या आरोग्य शिबिरामध्ये सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचा समावेश होता. त्यात अस्थिरोग तज्ज्ञ व मणका विकार तज्ज्ञ डॉक्टर गणेश किते, अतिदक्षता विभाग व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर संतोष किते, मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर अब्बास, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश मैड, डॉक्टर योगिता दरेकर यांच्यासह यावेळी भूलतज्ज्ञ व अतिदक्षता विभाग डॉक्टर वर्षा कराड, शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर संकेत मंडलिक, तज्ज्ञ डॉक्टर तुकाराम गीते हे तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. या आरोग्य शिबिराचे आयोजन डॉक्टर राम कदम, डॉक्टर सौ मधु कदम, संजीवनी हॉस्पिटल, शासकीय दूध डेअरी चौक, शेंडी बायपास, एम I D C, Ahilyanagar यांच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिराचा हजारो नागरिकांनी व गरजू व्यक्तींनी लाभ घेतला. आक्रोश न्यूजसाठी उपसंपादक विजय पाथरे, अहमदनगर.